जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की जय, जय श्रीराम.
बजरंग बली की जय, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. आपल्या नेरळमधून गणेश मंदिरापासून भव्य कलश यात्रा सुरू झालेली आहे. सर्व मोठ्या संख्येने नेरळवासीय उपस्थित झाले.
जनशक्तीचा मंत्र महान, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, लोक श्रीराम, जय श्रीराम. लोकशाहीचा अग्रप्रणेता, सुजन शक्तीचा भाग्य विधाता, हिंदू मनाचा नायक राम, हिंदूचा हा पंचप्राण. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय.
भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय श्रीराम. आज एवढा आनंदाचा दिवस आहे की रामलल्लाचा आपला जे एवढ्या वर्षापासून आपण वाट पाहत होतो ते आज साकार होतंय मंदिर. आणि आज मला एवढा आनंद वाटतं की लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळे उत्साहात आहेत आणि ज्या घोषणा वगैरे सगळं सगळं देऊन म्हणजे एवढा उत्साह वाढत आहे की रामलल्लासाठी दर्शनासाठी सगळ्यांनी जाण्यासाठी खूप आहे. आणि जे कळस यात्रा आपण जे काढलेले आहे त्याच्याने नेरळमधले म्हणजे लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत जे आज जो उत्साह जो आहे त्यात खूप म्हणजे आनंदाचा दिवस आहे हो. आणि बोलणार का असं आहे की <coughs> बोलता येत नाही, कारण का आनंद एवढा आला की गोष्ट एवढ्या दिल्यात की मन भावून गेलंय की आपला रामललाचा जो मंदिर होतोय, खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. जय श्रीराम.
राम, जय श्रीराम. आज हिंदुस्थानमध्ये केवळ हिंदुस्थान नाही तर सबंध भारतवर्षामध्ये फार मोठा आनंदाचा सण आहे. आज राम जन्मभूमीच्या तीर्थक्षेत्रातून आलेल्या अक्षतांचं स्वागत नेरळ नगरीमध्ये अत्यंत उत्साहामध्ये संपूर्ण हिंदू समाज एकत्र येऊन जाती पंथ भेद भाषा विसरून आज सगळे एकत्र आलेले आपण सगळे नागरिक नेरळमध्ये बघतोय. येणाऱ्या 22 तारखेला अत्यंत आनंदाचा क्षण, ना भूतो ना भविष्यती, कोणी कल्पना केली नव्हती असं 500 वर्षानंतर राम मंदिर म्हणजे राम मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे आणि रामलला स्वतः त्या ठिकाणी विराजमान होणार आहे ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यामुळे अत्यंत आनंदाचा क्षण आहे. मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की येणाऱ्या 22 तारखेला आपल्या दिवाळी सगळ्यांनी घरोघरी दिवाळी साजरी करावीत, आपल्या घराभोवती पणती लावावीत आणि सगळ्यांनी आनंदोत्सव साजरा करून रामाच्या या सगळ्या आनंद सोहळ्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं. एका अर्थाने रामराज्याची सुरुवात या 22 तारखेनंतर या हिंदुस्थानमध्ये होणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, जय श्रीराम. आज 31 डिसेंबरच्या तारखेला आज इथे भव्य अक्षता कलश हे श्रीराम जन्मभूमीपासून अयोध्येवरून इथे आज नेरळमध्ये आलेले आहेत आणि 1 ते 15 तारखेपर्यंत हे भव्य अक्षता आपल्या घरी वाटले जाणार आहात आणि आपल्या घरापर्यंत प्रत्येक माणूस, प्रत्येक मुलगा इथे पोहोचणार आहे अक्षता घेऊन. आणि आपल्याला 22 तारखेला श्रीराम जन्मभूमी या प्राण प्रतिष्ठेसाठी आपल्याला हे अक्षता कलश घेऊन आपल्या जवळच्या मंदिरात जाऊन आपल्याला पूजा करायची आहे. आज इथे भव्य यात्रेत आपण बघू शकता की प्रत्येक मुलांनी, प्रत्येक शाळेच्या मुलांनी इथे सहभाग घेतलाय. लहान लहान मुलं इथे श्रीरामांचं नाव घेत आहेत आणि हा भगवामय वातावरण इथे नेरळमध्ये आज प्रस्थापन झालंय आणि आम्हाला याचा भरपूर आनंद आहे की 500 वर्षानंतर आज श्रीरामांच्या या प्राणप्रतिष्ठेसाठी आम्ही ही तयारी केली आहे आणि ही भव्य यात्रा आम्ही काढण्यात आज आलेली आहे.